सर, मला सांगा, नेमकं गृहविलगीकरण म्हणजे काय?
कोरोना विषाणूच्या उपचाराचं जे आपण मुख्य तत्व आहे त्याच्यामध्ये टेस्टिंग म्हणजे चाचणी करून त्याचं निदान करणं, त्यानंतर ट्रेसिंग म्हणजे त्याच्याबरोबर इतर कोण बाधित झालेत त्यांचा शोध लावणं आणि आयसोलेशन त्याला विलग करणं हे तत्व आहे. आणि यामध्ये असं असतं की अनेकांना फारशी विशेष लक्षणं नसतात, अतिशय सौम्य लक्षणं असतात, त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायची गरज लागत नाही आणि त्याच्यामुळं त्याला घरच्या घरी तो वेगळा राहून गृहविलगीकरणामध्ये पूर्ण बरा होऊ शकतो. याला म्हणतात होम आयसोलेशन.
नेमकं त्या रुग्णाने होम आयसोलेशनमध्ये असताना काय काळजी घेतली पाहिजे?
मुख्यत्वे आपण जर पाहिलं तर होम आयसोलेशन कुणासाठी आहे हे जास्ती महत्त्वाचं आहे की जे 60 वर्षापेक्षा कमी वयाचे आहेत अशा लोकांना आपण हे करू शकतो की ज्यांना कुठलेही कोमॉर्बिड कंडिशन्स किंवा काही सहव्याधी नाहीत अशा व्यक्तींना, आणि ज्या व्यक्तींना स्वतःच्या घरामध्ये वेगळी खोली आहे की ज्याला अटॅच संडास बाथरूम किंवा टॉयलेट आहे अशा व्यक्ती या होम आयसोलेशनमध्ये जाऊ शकतात. अशा याच्यामध्ये त्यांनी डॉक्टरांचा आपला सल्ला घ्यायचा असतो. मग डॉक्टर त्याचं नाव हे सरकारी किंवा कॉर्पोरेशनच्या वेबसाईटवर अपलोड करतात आणि त्यानंतर आत्ताचा जो विलगीकरण काळ आहे तो 7 दिवस त्यांनी वेगळं राहायचं असतं. या 7 दिवसात त्यांनी रोजच्या रोज डॉक्टरांच्या बरोबर टेलिफोनच्या द्वारे किंवा व्हिडिओद्वारे संपर्कात राहून उपचार घ्यायचे असतात. आपल्याला जर काही त्रास झाले असतील तर ते डॉक्टरांना कळवायचे असतात आणि त्यावरची औषधंही घ्यायची असतात.
साधारण ओमिक्रॉनच्या या तिसऱ्या कोविडच्या तिसऱ्या लाटेत होम आयसोलेशन किती उपयुक्त ठरू शकतं?
आपण जर पाहिलं तर आत्ताची जी ओमायक्रॉनची ही तिसरी लाट आहे यामध्ये 96% रुग्णांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हायची गरज नाही. बहुसंख्य रुग्णांना हे अतिशय सौम्य लक्षणं आहेत आणि ते कुठल्याही प्रकारे त्यांच्यामध्ये ऑक्सिजन कमी होत नाही किंवा शरीरामध्ये इतरही काही मोठे दोष निर्माण होत नाहीत. त्याच्यामुळं हे सर्व लोक हे घरच्या घरी बरे होऊ शकतात आणि त्याच्यामुळं आज मोठ्या प्रमाणात आपल्या हॉस्पिटलवरचा जो भार आहे तो कमी होतो. त्याच्यामुळे हे अतिशय उपयुक्त आहे.
एखादा जर रुग्ण होम आयसोलेटेड असेल तर त्याच्या घरच्यांची मात्र टेस्ट जर निगेटिव्ह असेल तर त्या घरच्यांनी कशी काळजी घ्यावी?
10 जानेवारीला ICMRने ज्या गाईडलाईन जाहीर केल्या त्यामध्ये हे स्पष्ट लिहिलेलं आहे की ज्यांना लक्षणं आहेत अशा लोकांचीच टेस्ट करावी आणि त्याच्या संपर्कात असलेल्या अशा व्यक्ती की ज्यांना कोमॉर्बिड कंडिशन्स नाहीत, जे सिनियर सिटीजन नाहीत आणि ज्यांना कुठलीही लक्षणं नाहीत अशा लोकांची गाईडलाईन जाहीर केल्या त्यामध्ये हे स्पष्ट लिहिलेलं आहे की ज्यांना लक्षणं आहेत अशा लोकांचीच टेस्ट करावी आणि त्याच्या संपर्कात असलेल्या अशा व्यक्ती की ज्यांना कोमॉर्बिड कंडिशन्स नाहीत, जे सिनियर सिटीजन नाहीत आणि ज्यांना कुठलीही लक्षणं नाहीत अशा लोकांची टेस्ट करायची गरज नाही. मात्र ह्या व्यक्तीच्या घरामध्ये जर काही अशा इतर वृद्ध व्यक्ती असतील किंवा जर काही गरोदर महिला असतील तर त्यांची मात्र त्यांनी काळजी घेतली पाहिजे. त्यांना अजिबात आपण त्यांच्या जवळ जाता कामा नये. या रुग्णांनी स्वतःच्या खोलीत राहायचं असतं. त्या खोलीमध्ये भरपूर व्हेंटिलेशन पाहिजे, हवा खेळती राहिली पाहिजे आणि परंतु त्यांनी स्वतः मास्क वापरला पाहिजे. घरातल्या लोकांनी त्याच्यासमोर 6 फुटापेक्षा जास्त अंतरावर समोर आलं पाहिजे आणि खाणं पिणं काही द्यायचं असेल तर ते खोलीतूनच त्याचं आदानप्रदान करणं अपेक्षित असतं.